नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026 विषयी संपूर्ण आपण माहिती बघणार आहोत. ही माहिती मित्रांनो, जर आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026चं जर आपण प्रिपरेशन करीत आहात किंवा आपण खूप नवीन आहात आणि पहिल्यांदा परीक्षा यापूर्वी दिलेली आहेत आणि आपल्याला याविषयी काहीच कल्पना नाही, फर्स्ट अटेम्प्ट म्हणून दिलेलं किंवा आता येणारी आता PG मध्ये आहात है ना, पोस्ट ग्रॅज्युएशन आपण जर करीत आहात आणि समोर चालून महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देणं आणि असिस्टंट प्रोफेसर जर आपल्याला मित्रांना द्यायची आहे तर त्यासाठी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपल्याला द्यावी लागतं आणि ही एक प्रकारचं महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट असतं आणि ही जर आपण क्वालिफाय केलं तर आपण असिस्टंट प्रोफेसरसाठी आपण एलिजिबल होत असतो. आता महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन प्रमाणे नेट एक्झामिनेशन थ्रू देखील आपण या पर्टिक्युलर पदासाठी किंवा या पर्टिक्युलर जी असिस्टंट प्रोफेसर आहे यासाठी आपण एलिजिबल होतो. आता आपल्याला स्पेसिफिक सेट परीक्षा जर टार्गेट करायची आहे मित्रांनो, तर सेट परीक्षा कशा प्रकारे असते, याचा अभ्यासक्रम काय आहे, पात्रता काय काय आपल्याला हवी आहे, Negative Marking आहे का, कारण 2025 पर्यंत जर आपण परीक्षा दिलेली आहे तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की परीक्षा ही पर्टिक्युलर ऑफलाईन बेस असतं आणि Negative Marking नसतं. पण 2026 ची परीक्षा आपल्याला कशा पद्धतीने होताना दिसून येईल याविषयी जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि जर आपण समोरची परीक्षेची तयारी करीत आहात तर 100% विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी एक मार्गदर्शक स्वरूपाचा ठरणार आहे. यामध्ये आपण संपूर्णतः सेट परीक्षा आपल्याला कशा पद्धतीने द्यायचा आहे आणि समोर आपण कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे किंवा स्वरूप जाणून घेऊया, पात्रता जाणून घेऊया, संपूर्ण माहितीचे डाऊट आपल्या मनामध्ये महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनशी रिलेटेड आहे, संपूर्ण डाऊट्स किंवा इन्फॉर्मेशन सेट परीक्षेसाठी या संपूर्ण व्हिडिओ लेक्चरमध्ये दिलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर आपल्याला शेवटपर्यंत बघायचं आहे. सो आपण सुरू करूया. बघा, महाराष्ट्र सेट परीक्षा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आता अनेकदा दोनदा होणार, तीनदा होणार असं अनेक आपल्याला माहिती इकडून तिकडून माहिती होत असतं. पण लक्षात घ्या, महाराष्ट्र सेट ही जी परीक्षा आहे दरवर्षी एकदाच होते आणि यावर्षी म्हणजे 2025 ची परीक्षा मित्रांनो संपन्न झालेली आहे. कधी? 15 जूनला ही परीक्षा झालेली आहे. ओके, सो 15 जूनला एक्झामिनेशन झाल्यानंतर ही एक्झामिनेशन ज्या विद्यार्थी मित्रांनी पहिल्यांदा फर्स्ट अटेम्प्ट म्हणून दिलेली आहे काहींनी फॉर्म आलेले म्हणून भरलं बा असं सारखं असेल, तर काही विद्यार्थी काही 20 पेक्षा कमी मार्क ज्या विद्यार्थी मित्रांना आलेले आहे किंवा कट ऑफपर्यंत जे मित्र पोहोचू शकले नाही अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांना आता वाट आहे 2026च्या परीक्षेची. तर 2026च्या परीक्षेविषयी संपूर्ण माहिती तर देणारच आहे, पण या माहितीसोबत मित्रांनो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं कंप्लीट गायडन्स करण्यासाठी 2026 साठी कंप्लीट आपण बॅच सुरू करीत आहोत. कधीपासून? तर 30 जून पासून मित्रांनो आपली बॅच सुरू होत आहे. या बॅचमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक वर्षाची व्हॅलिडिटी आपल्याला मिळेल. या व्यतिरिक्त डेली तुमचं लाईव्ह सेशन्स होणार आहे, जेणेकरून जितके पण संकल्पना आहे रिलेटेड आपल्या सिलेबसशी किंवा संपूर्ण सिलेबस एक विस्तृत फॉर्ममध्ये आपल्याला इथे घेतलं जाईल. एखादी सेशन समजा तुम्ही मिस केलेलं, अटेंड करू शकले नाही तर रेकॉर्डेड बघू शकता. इतकंच नाही तर कुठलंही रेफरन्स बुक न वापरता तुमच्यासाठी कंप्लीट अपडेटेड स्वरूपाच्या नोट्स देखील अवेलेबल आहे. आपल्या प्रॅक्टिसकरिता टेस्ट आणि सोबतच परीक्षा कशा प्रकारे आपल्याला टार्गेट करायचं आहे त्या संबंधित गायडन्स देखील आपल्याला या पर्टिक्युलर कोर्समध्ये अवेलेबल आहे. सो याचं फीज आहे मित्रांनो 3000 रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. सो आजच या ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. 1 इयर व्हॅलिडिटी सोबत पेपर 1च्या पर्टिक्युलर बॅचेसला तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून 2026ची जी परीक्षा आहे त्याला योग्यरित्या आपण टार्गेट करू शकतो. सेकंडली मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये फक्त पेपर 1च नाही तर पेपर 2 देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. का बरं? कारण एकच पेपरचा अभ्यास करून आपण पर्टिक्युलर परीक्षा क्वालिफाय होऊ शकत नाही. त्यामुळे पेपर 2 चे देखील आपले बॅचेस 30 जून पासून आपण सुरू करीत आहोत. सो याला सुरू आपण करीत आहोत तर याचे सब्जेक्ट कोणते आहे तर बघा, कॉमर्स आहे, मॅनेजमेंट आहे, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश या सगळ्यांचे कोर्सेस आहे अवेलेबल. फीज किती आहे तर 10,000 फीज आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कोर्स एक वर्षासाठी अवेलेबल आहे विथ PAPER-1. यामध्ये PAPER-1 free of cost असेल. सो आजच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंबहुना डायरेक्ट ग्लोबल ऑनलाईन ॲपवरून देखील आपण पर्टिक्युलर कोर्सला जॉईन करू शकता. बरं, आता आलेला आहे प्रश्न जे अत्यंत नवीन आहे. पहिल्यांदा जे मित्र परीक्षा देणार आहे, जे विद्यार्थी मित्रांचं PG सुरू आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं असतं जे PG लेवलचे विद्यार्थी मित्र असतं त्यांनी परीक्षा द्यायची की नाही. सो जर आपण सेकंड इयरला आहात है ना, MA second year, ठीक आहे, MSc second year, so तुम्ही अपियर आहे, ठीक आहे, तुम्ही एलिजिबल आहे पर्टिक्युलर परीक्षा देण्यासाठी. ठीक, हा किंबहुना आपलं कंप्लीट आहे PG, तरी देखील तुम्ही काय करू शकता, हे पर्टिक्युलर एक्झामिनेशन देऊ शकता. ठीक आहे, हे तर मी पात्रता तुम्हाला सांगितलेली आहे की आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन असायला हवं. बरं, या व्यतिरिक्त मॅडम स्वरूप कसं आहे, आम्हाला डिस्क्रिप्टिव्ह परीक्षा असणार आहे का, आम्हाला वस्तुनिष्ठ स्वरूपाचं परीक्षा असेल की डिस्क्रिप्टिव्ह वेने असणार? सो 2026ची परीक्षा देखील वस्तुनिष्ठ असेल. वस्तुनिष्ठ म्हणजे काय? वस्तुनिष्ठ म्हणजे पर्टिक्युलर हा क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे आणि या क्वेश्चन संबंधित 4 ऑप्शन आपल्याला चूज करायचं असतं, 4 पैकी एक. ओके, आणि ऑफलाईनच ही सुद्धा एक्झामिनेशन ऑफलाईनच बेस असणार आहे, त्यामुळे ऑनलाईन परीक्षा होणार का हा जो संभ्रम आपल्या मनात आहे तो इथे संपतो. आपली परीक्षा ऑफलाईनच होणार. ठीक आहे, OMR base. ठीक, चलो, या व्यतिरिक्त आपलं सगळ्यात महत्त्वाचं आहे पात्रता कळलेलं, स्वरूप कळलेलं आहे, कोण परीक्षा देऊ शकता हे सुद्धा मी क्लिअर करून दिलेलं आहे. आता वळूया सिलेबसकडे, अभ्यासक्रम काय आहे. आता महाराष्ट्र सेट परीक्षा जर देत आहात तर 2 पेपर आहे. ठीक आहे, सेट परीक्षेसाठी एक PAPER-1 आहे, हा कॉमन असतं मित्रांनो, जनरल आहे, सगळ्यांना हा विषय जो आहे कंपल्सरी अनिवार्य बेस असतो. यामध्ये काय असतं तर यामध्ये टीचिंग असतं, यामध्ये रिसर्च चा भाग असतो, यामध्ये संवाद म्हणजे कम्युनिकेशन असतं. इतकंच काय नाही, या व्यतिरिक्त पॅसेजवर आधारित प्रश्न असतात, DI आपल्याला सोडवावं लागतं, DI व्यतिरिक्त आपल्याला मॅथमॅटिकल रिझनिंगचा पार्ट असतो, then logical reasoning असतं, ICTचं थोडा भाग असतं, पर्यावरणाचा भाग असतो आणि शिक्षण संबंधित हायर एज्युकेशन, अशा प्रकारचं टोटल 10 युनिट आपल्याला अभ्यासक्रमामध्ये PAPER-1 साठी दिलेला आहे. 100 गुण असतात. किती प्रश्न असतात मॅडम? तर 50 क्वेश्चन इथे असतात. ठीक आहे, Negative Marking इथे नसतं. ठीक आहे, सो Negative Marking असतं का? तर अजिबात Negative Marking आपल्याला पाहायला मिळत नाही. सेकंडली आता PAPER-2, हा PAPER-2 म्हणजे ज्या पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये तुम्ही PG केलेला आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आपलं ज्या सब्जेक्टमध्ये झालेलं आहे त्या सब्जेक्टवर आधारित आपला PAPER-2 असतो. यामध्ये काही विद्यार्थ्यांचं इतिहास असतं, काहींचं अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र, अशा प्रकारचं आपलं PAPER-2. यामध्ये देखील 10 युनिट असतात. आता PAPER-2 आता दिवसेंदिवस अवघड होत आहे, त्यामुळे या पेपरचा अभ्यास करण्यासाठी फक्त PYQ टॉपिकच नाही तर सगळं बेसिक पासून तर ॲडव्हान्स अभ्यास करा, बेसिक टू ॲडव्हान्स.
ठीक आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो फक्त MAचं तुम्ही सिलेबस कव्हर करून महाराष्ट्र सेट आताच्या परिस्थितीत तुम्ही नाही टार्गेट करू शकत. त्यामुळे आपल्याला सर्वच दृष्टिकोनातून अभ्यास करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही ऑफिशियल नंबर्सचा वापर करू शकता आणि कोर्स जे आहे त्याला देखील आपण जॉईन करू शकता. या व्यतिरिक्त 2026ची एक्झामिनेशन 2025ची ज्या पद्धतीने झालेली आहे सेम त्याच प्रकारे होणार आहे. जे विद्यार्थी मित्र PG लेवलमध्ये आहे त्यांनी देखील काय करा, या पर्टिक्युलर एक्झामिनेशन संबंधित आतापासूनच सुरुवात करा, जेणेकरून काय होतं आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन होणार आणि नक्कीच आपलं ही परीक्षा क्वालिफाय होऊन आपण कार्यरत होऊन जाऊ. ठीक आहे, त्यामुळे आपलं समोरचं जे प्लॅनिंग आहे त्याला सुनियोजित पद्धतीने करा. या संबंधित गायडन्स हवा आहे किंबहुना महाराष्ट्र सेट किंवा नेट सेट विषयी तुम्हाला काही प्रश्न आहे तर बघा हे नंबर्स इथे दिलेले आहे, यावर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून देखील आपण माहिती मिळवू शकता. सोबतच पेपर 2चे बॅचेस आपण सुरू करीत आहोत. दोनही पेपर समान महत्त्व पेपरचं आहे, त्यामुळे या गोष्टी तुम्हाला विसरायचं नाही आहे. या व्यतिरिक्त सेट एक्झामिनेशन रिलेटेड जर काही अन्य तुमचे डाऊट्स आहे, काही अन्य क्वेरीज आहे, सो तुम्ही ऑफिशियल नंबर्सचा वापर करून माझ्याशी देखील संपर्क करू शकता. याविषयी तुम्हाला संपूर्ण फक्त कोर्सच नाही तर मार्गदर्शन देखील अवेलेबल आहे. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you so much.